शिवाजी महाराज की बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी अरे कोण म्हणताय देत नाही?
जय. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.
जय शिवराय. महाराष्ट्राचा लढवय्या योद्धा श्रीमान बच्चूभाऊ कडू मागील 5 दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत आणि बच्चूभाऊंची मागणी, बच्चूभाऊंच्या उपोषणाचा विषय म्हणजे ह्या सरकारनं निवडणुकीमध्ये दिलेलं आश्वासन पाळा म्हणून त्यांचं उपोषण चालू आहे. मला वाटतंय देशातलं हे पहिलं उपोषण असेल की एखादं सरकार निवडणुकीच्या आधी आश्वासन देतं, आपल्या अजेंड्यामध्ये विषय घेतं आणि तो पाळला जावा, त्या जे तुम्ही आश्वासन दिलेलं आहे त्याची पूर्तता व्हावी यासाठी उपोषण चालू असणारं हे भारतातलं पहिलं उपोषण असेल की तुम्हीच सांगितलं होतं इलेक्शनमध्ये आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा उतारा कोरा करू. सरकार मागच्या जवळपास 10 वर्षापासून तेच सरकार आहे, आत्ताच्या 6 महिन्यामध्ये तेच सरकार आहे, तरी देखील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या कचा सुद्धा उल्लेख साधा या ठिकाणी केला जात नाही. या सरकारनं गृहीत धरलं लोकांना की इलेक्शनमध्ये फक्त आश्वासन द्यायची, मोठ्या मोठ्या गप्पा मारायच्या, मोठी मोठी त्या ठिकाणी वल्गना करायच्या, मोठी मोठी भाषणं करायची आणि प्रत्यक्षात काही करायचं नाही. 2014 साली हे सरकार सत्तेमध्ये येत असताना यांनी सांगितलं होतं की आम्ही प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15-15 लाख रुपये टाकू. एक रुपया टाकला नाही आतापर्यंत. यांनी 15 वर्ष झाली सत्तेत आहे, जवळपास तिसरी टर्म आहे यांची, रुपया कोणाच्या खात्यात टाकला नाही. त्याचबरोबर ह्या सरकारनं कालच्याच इलेक्शनला असं सांगितलं होतं की आम्ही लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये करू. 2100 रुपये करायचं तर लांबच, जवळपास या 21 लाखापेक्षा जास्त कितीतरी महिलांची त्या ठिकाणी त्यांनी लाडक्या बहिणीची योजनाच बंद करून टाकली आहे. म्हणजे बोलायचं एक आणि करायचं एक अशा पद्धतीची वागणूक या सरकारची आहे. शेतकऱ्यांचा कोरा हे सरकार म्हणत होतं की आम्ही उतारा कोरा करू, उतारा कोरा करायला सोडलाय. 31 मार्चला 3 दिवस फक्त कमी आहेत. 28 मार्चला या राज्याचे अर्थमंत्री असं म्हणतात की आम्ही कोणत्याही प्रकारे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार नाही. 3 दिवस आधी सांगते, तुमच्या तुम्ही बँकेत जाऊन कर्ज भरा.
अरे बाबा, आमच्याकडे जर 2-2, 5-5 लाख आमच्या घराणे असतील तर आम्ही तुझं कर्ज ठेवूच कसं? ही फक्त या राज्याच्या अर्थमंत्र्यालाच जमतंय 70-70 हजार कोटी हाणायचं आणि घराणे ठेवायचं आणि एक रुपया बँकेचा भरायचं नाही, ती सरकार करणं माफ करून घ्यायचं. आम्ही शेतकरी प्रामाणिक आहोत, आम्ही शेतकरी खाल्लेल्या मिठाला जागणारे आहोत. आमच्याकडे जर घरामध्ये 10 रुपये असतील तर आम्ही आमच्याकडं 100 रुपयाचा आव आणणारी माणसं आम्ही आहोत. पण तुम्ही आयत्या वेळेस 3 दिवस फक्त आधी सांगता की ती कर्ज जाऊन भरा. अरे तू त्या अर्थमंत्री आहे का लुटारू मंत्री आहे, हा प्रश्न या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये पडलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही असली ढोंगा आणू नका. तुमचं हे सरकार आणि तुम्ही दिलेली आश्वासनं म्हणजे या महाराष्ट्राच्या जनतेच्या दृष्टीनं लबाडाचा अवतान आहे. जेवल्याशिवाय काय खरं नाही यांचं. नुसतं गप्पा मारते ती, नुसतं मोठ्या मोठ्या आश्वासनं, प्रत्यक्षात कृती मात्र शून्य. ज्या सरकारनं आश्वासनं दिली आहेत आणि आमची मतं घेतली ती, अरे त्या मताला तर जागा तुम्ही. तुम्हाला काय लाज आबरूची काय नावाची गोष्ट आहे का नाही? आज बच्चूभाऊ कडू त्या ठिकाणी 5 दिवस झाले उपोषणाला बसल्यात आणि या राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असं म्हणतात, कलेक्टरला पाठवलं आणि तुम्ही उठा तिथनं आंदोलनाला. अरे बच्चूभाऊ कडूंच्या मागं आज या महाराष्ट्रातला आणि संबंधित देशातला शेतकरी उभा आहे आणि तुम्ही फक्त कलेक्टरला पाठवून पुढच्या आश्वासनं देऊन तुम्ही जर त्या ठिकाणी आमचा कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांचा छळ करणार असाल, शेतकऱ्यांच्या नेत्यांना त्रास देणार असाल तर लक्षात ठेवा, इथून पुढच्या प्रत्येक इलेक्शनमध्ये मतरूपी छळ हा महाराष्ट्रातील शेतकरी केल्याशिवाय तुमचा राहणार नाही. कारण तुमच्या असल्या आश्वासनं, तुमच्या असल्या नुसत्या घोषणा, नुसती भाषणं ऐकून आता या महाराष्ट्रातला शेतकरी कंटाळलेला आहे, त्याला त्याचं वजन झालेलं आहे, त्याला तुमच्या बाबतीत त्या ठिकाणी रोष निर्माण व्हायला लागलेला आहे. म्हणून तुम्हाला जर असं वाटत असलं आमच्याकडं 240 आमदार आहेत, तर लक्षात ठेवा, ते 240 आमदार निवडून देणारा हा शेतकरी इथून पुढच्या काळामध्ये तुमचं 40 वर संख्या आणल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. सत्तेचा माज हा चांगला नाही. हा देश भल्या भल्यांना पाडलेला हा देश आहे इलेक्शनमध्ये. त्याच्यामुळं इथून पुढच्या काळात तुमची सुद्धा अवस्था आम्ही माज सत्तेचा उतरवल्याशिवाय सोडणार नाही. ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्यावी. तुम्ही दिलेलं आश्वासन आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो, आज उद्या तुम्ही कर्जमाफी करा, नसल तर आत्ता जे आमचं गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन चालू आहे, 14 तारखेपासून आमचं आंदोलन या देशामध्ये शहीद झालेल्या भगतसिंगांच्या कार्याला अनुसरून इथून पुढच्या काळामध्ये आक्रमक आंदोलन आम्ही महाराष्ट्रामध्ये करू. ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला ज्या सत्तेचा माज आहे त्या सत्तेचा माज या महाराष्ट्रातील शेतकरी येणाऱ्या इलेक्शनमध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.